शेतकरी आंदोलनाची दिल्लीमध्ये वेगवेगळ्या मागण्यांसाठी kisan Morcha दिल्लीच्या वेशीवर येऊन थांबलाय. शेतकऱ्यांच्या गेल्या वर्षीच्या आंदोलनामध्ये नक्षलवादी शिरल्याची गोपनीय माहिती त्यावेळी गुप्तचर यंत्रणांनी दिलेली होती. मात्र तेव्हा अनेकांनी गुप्तहेर यंत्रणांनी प्रपोगंडा असल्याचं सांगत शेतकरी आंदोलनात नक्षलवाद्यांचा शिरकाव नसल्याचा दावा केला होता. मात्र आता खुद्द नक्षलवाद्यांनीच शेतकरी आंदोलनात त्यांची माणसं असल्याचा भक्कम पुरावा दिलाय. गेल्यावेळी झालेल्या शेतकरी आंदोलनामध्ये दर्शपाल सिंग हा किसान मोर्चाचा नेता सहभागी झाला होता. दर्शनपाल सिंग नक्षलवाद्यांचा केंद्रीय कार्यकारिणीमध्ये कार्यरत होता. मात्र तो नक्षलवाद्यांच्या अपेक्षेप्रमाणे आंदोलनामध्ये तीव्रता आणू शकला नाही. या आरोपाखाली त्याला नक्षलवाद्यांच्या कार्यकारिणीतून बरखास्त करण्यात आलं. नक्षलवाद्यांच्या केंद्रीय समितीनं जानेवारी महिन्यामध्ये खुद्द एक पत्रक काढून दर्शनपाल आणि इतर काही कॉम्रेड्सच्या हकालपट्टीची माहिती दिली आहे. या संदर्भात Maharashtra पोलिसांच्या अँटी नक्षल ऑपरेशनचे स्पेशल IG Sandeep Patil यांच्याशी बातचीत केली आहे रजत वशिष्ठ यांनी.
आपल्यासोबत Maharashtra चे अँटी नक्सल ऑपरेशन्सचे स्पेशल IG Sandeep Patil sir आहेत. सर, जे एक शेतकऱ्यांचं आंदोलन पुन्हा सुरू झालेलं आहे, त्या शेतकरी आंदोलनामध्ये पहिला जो आंदोलन झाला होता काही महिन्यांपूर्वी, त्याच्यामध्ये ज्यांनी लीडरशिप दिली होती, नेतृत्व केलेलं होतं, त्यांच्या संदर्भात काही माहिती आता नक्षलवाद्यांच्या काही पत्रकांमधून समोर आलेली, नेमकी काय माहिती आहे?
दर्शनपाल सिंग हे म्हणजे जे माओइस्ट फ्रंटल ऑर्गनायझेशन आहे, क्रांतिकारी किसान युनियन, त्याचे ते अध्यक्ष होते आणि सेंट्रल कमिटी मेंबरही होते आणि त्यांनीच नेतृत्व गेल्या फार्मर्स एज्युटेशनमध्ये केलं होतं. आणि पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, म्हणजे पश्चिमी उत्तर प्रदेश या ठिकाणी या माओइस्ट फ्रंटल ऑर्गनायझेशनचं शेतकऱ्यांच्यामध्ये चांगलं नेटवर्क आहे. त्याचाच फायदा घेऊन गेल्या वेळचं जे मोठं अजिटेशन झालं होतं ते यशस्वी झालं होतं. आणि हे बाकी डॉक्युमेंट्स आपल्याला म्हणजे मिळालेले आहेत, त्यामध्ये सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे की बाबा आमच्या क्रांतिकारी संघटन, जे भूमिगत क्रांतिकारी संघटन आहे, रेव्होल्युशनरी संघटन आहे, त्यांनी फार्मर्स अजिटेशनचं नेतृत्व केलेलं आणि जिथं लाखो लोक असे अजिटेशनमध्ये सहभागी होतात तिथं आम्ही नेतृत्व आमचं क्रांतिकारी संघटन देतं, जे सशस्त्र क्रांतीवर विश्वास ठेवणारं असतं.
आंदोलन फक्त आंदोलन पुरतं सीमित राहू नये आणि दर्शनपाल सिंग किंवा अशा नेत्यांच्या माध्यमातून तो चिघळावा आणि काहीतरी त्याच्यामध्ये हिंसा व्हावी हे अपेक्षित होतं, ते होत नव्हतं म्हणून त्यांना काढण्यात आलं, असं एक त्याच्यातून ध्वनित होतं.
निश्चितच माओवाद्यांची जी आयडियॉलॉजी आहे त्या आयडियॉलॉजीचा मेन पार्ट आहे की सोसायटीमध्ये अनरेस्ट निर्माण करणं. व्हायलन्स झाला की निश्चित पोलीस फोर्स यूज करतात, बऱ्याच लोकांच्यावर गुन्हे दाखल होतात, बरेच लोक तुरुंगात जातात. मग तो जो सगळा जे यूथ आहे तो रेडीमेड त्यांना एक पार्टी वाढवण्यासाठी किंवा उद्या रिक्रुटमेंट करण्यासाठी कॅडर्सचा एक बेस मिळून जातो. त्यामुळे नेहमी त्यांची ही स्ट्रॅटेजी राहिली की व्हायलन्स घडला पाहिजे, व्हायलन्स घडला की मग निश्चितच त्यांना एक रेडीमेड वातावरण तयार होतं आणि ते लोक ह्यांच्या पार्टीला जॉईन होतात.
कॅमेरामॅन अतुल हिरडेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.